नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर माझ्या kshirsagar family या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी एक अशी कथा सांगणार आहे की अशा शॉर्ट व्हिडिओच्या आणि थोडासा लहान सात मिनिटाच्या व्लॉगिंगमध्ये तर मी एक स्त्री जीवनाची कहाणी किंवा maheर आणि सासर या विषयावर एक गोष्ट सांगते, कथा सांगणार आहे. तर तुम्हाला माझी जर कथा आवडत असेल तर नक्की ऐका व सपोर्ट करा, लाईक करा. तर मुलीचं जीवन म्हणजे कसं असतं, आई आपल्याला नऊ महिने नऊ दिवस पोटात वाढवते, आपलं संगोपन पालनपोषण जन्मल्यापासून ते आपलं लग्न होईपर्यंत आपलं जेवढं कर्तव्य आहे तेवढं पार पडतात आईवडील. तर मला एक सांगायचं आहे की स्त्रीचं जीवन खूपच हे आहे बरं का, म्हणायचं झालं तर अवघड आहे जगणं. तर स्त्रीचं कसं आहे, एका घरी जन्म घेते व ती काही दिवसांनी परक्याची होऊन जाते. मग तिला खूप खूप अशा परिस्थितीला सामना करावा लागतो मुलींना. एवढे दिवस आईच्या हाताला धरून चालणारी मुलगी, बाबांच्या खांद्यावर बसून सगळं जग पाहणारी मुलगी, आज ती दुसऱ्यांच्या घरी जाऊन त्या घराला स्वर्ग बनवते. ती म्हणजे मुलगी. एक स्त्री जीवनाची कहाणी आहे. तर मी सुरुवात करते सांगायला. तर maheर आणि सासर हा शब्द किती भावनिक आहे बरं, आणि किती असा सहजच असा शब्द वाटतो maheर आणि सासर, पण तो शब्द इतका असा आहे की भावनिक, की maheर आणि सासर म्हणजे नाती आणि अनुभव देऊन जाणारा असा एक शब्द आहे. तर त्यामध्ये एक तर बोलायचं झालं तर maheर म्हणजे हा शब्द म्हणजे आपलं लहानपणी गेलेलं बालपण गेलेलं ते म्हणजे आईवडिलांचं घर, आणि जिथं आपलं हट्ट पुरवलं गेलं, प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळाली आणि आपला मान आपल्याला मिळाला, ते म्हणजे maheर. तर आपण आईवडिलांना जर प्रत्येक वेळेस जर गो कुठली गोष्ट हट्टाने मागितलं तर ती कितीही परिस्थिती नाजूक असू द्या आईवडिलांची, त्या परिस्थितीतून आपल्याला त्यांनी आपलं हट्ट पूर्ण केलेलं घर म्हणजे maheर, आणि हक्काचं घर म्हणजे आईवडिलांचं घर, ते म्हणजे maheर. सांगायचं झालं तर सगळ्यात निसर्ग निसर्गमय वातावरण व मनमिळाऊ वातावरण, आणि तो सुखाने श्वास घेतो, मन मोकळेपणाने आपण राहतो आणि श्वास घेतो, ते घर म्हणजे maheर.
तर आता सासर म्हणजे काय? सासर या शब्दाचा पण अर्थ खूप मोठा निघतो. सासर म्हणजे आपण ज्या ठिकाणी कधीच नाही गेलेलो, नवीन नाती, नवीन घर, नवीन माणसं की तिथं कधीच आपण नसलेलो गेलेलो आणि मिळालेला नवीन अनुभव आणि जीवनाची नवीन सुरुवात आणि नवीन सगळं काय असतं ती नवीन मार्ग दाखवणारी दिशा आणि अनुभव देणारी दिशा म्हणजे सासर. बोलायचं झालं तर मुलींसाठी सासर आणि माहेर हे दोन्हीही महत्त्वाचे असतात. मुलीच्या आनंदी जीवनात जगण्याचं घर म्हणजे ते म्हणजे आदर, माया, प्रेम देणारं घर म्हणजे जपणुकीचं असणारं घर म्हणजे ते म्हणजे आई-बाप. आई-बाप म्हणजेच आपलं माहेर. सासर म्हणजे आपल्याला नवीन जीवन जगण्याचा मार्ग दाखवतं. सासर म्हणजे आपल्यावर जबाबदारी देणारं एक घर. माहेरचं महत्त्व सांगायचं झालं तर मी एक असं सांगते की माहेरी जेव्हा मुलीचा पाऊल पडतं त्यावेळेस आईच्या चेहऱ्यावर खूप असं छान आणि छान हास्य उमटतं आणि बाबांची दिलेली हाक यानं खूप घर भरून जातं, ते म्हणजे माहेर. आणि बाबाच्या हाकेनं मुलीचं मन भरून जातं आणि लहानपणीचं बालपण पुन्हा फिरून येतं, ते म्हणजे आपलं माहेरपण. आणि नंतर सासरच्या उंबरठ्यात पाऊल टाकताच नवीन नात्याची माळ तयार होते आणि नाती गुंफली जातात, ते म्हणजे सासर. सासरच्या उंबऱ्यात पाय टाकताच नात्यांची माळ जशी गुंफत जाते तसंच जपणुकीत, जबाबदारीत संसार फुलत जातो आणि आणि जबाबदारीचं बोज डोक्यावर घेऊन आयुष्य जगावं लागतं त्या मुलींना, ते म्हणजे सासर. तर मी एक शेवट सांगते, ही माहेर ही एक प्रेमाची शिदोरी देतं आणि सासर ही आयुष्याची वाट दाखवतं. म्हणून ही स्त्री जीवनाची माझी कहाणी कशी वाटली तर तुम्ही सगळ्यांनी लाईक करा बहिणींनो आणि भावांनो. तर मुलीचं जीवन खूप अवघड आहे. एका घरी जन्म घेते आणि परक्याची होऊन जाते आणि दोन्ही घरी खूप सुखाचा असा दिवस घालवते, सगळ्यांना आनंदी ठेवते.
आईवडिलांपासूनचं लांब राहिलेलं दुःख सहन करते ती म्हणजे एक मा मुलगी. आणि दोन्ही गावे घरं सांभाळत आपल्या आठवणी सगळ्या पोटात ठेवून जगते ती म्हणजे मुलगी, एक स्त्री. आणि सगळ्यांना आनंद देत राहते आणि स्वतः मात्र आपलं मन मारून मारून आईवडिलांच्या आठवणी जगत राहते ती मुलगी म्हणजे एक स्त्रीची कहाणी आहे. तर माझी जर तुम्हाला ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर चुकून माझ्या तोंडातून एखादा शब्द जर चुकीचा गेला असेल तर माफ करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. असंच नवनवीन व्हिडिओ बनवत राहील, तर तुमचा सपोर्ट मला पाहिजे, बस काही नाही. आणि लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा चॅनलला. धन्यवाद.